सांगू शकतो, पण पण हिचं चरित्र मात्र हिचं चरित्र मात्र साफ आहे पप्पा. पप्पा पप्पा माझा आत्मविश्वास मला सांगतोय, आणि आत्मविश्वास हे एक प्रभावी अंजन असतं, आणि हे ज्याच्या त्याच्या डोळ्यात लखाकत असतं ना त्याला कुठल्याही गोष्टीची किंवा कुठलीही भीती नसते पप्पा. हे कदाचित तुम्ही विसरला.
श्याम, तू मला हे सांगतोयस? तुझ्यापेक्षा किती पावसाळे पाहिलेत मी. अरे आपलं खानदान कुठलं, आपला परिवार कुठला, आणि हे सोबत तू दारिद्र्य घेऊन आलास.
पप्पा पप्पा गरीब श्रीमंत या सगळ्या गोष्टीची तुलना तुम्ही कुठे करत बसलात? हो, गरिबी हा काही शाप, हे काही पाप नाहीये. हो, माणसाची ओळख त्याच्या गुणवत्तेवरून ठरवली जाते, त्याच्या गरिबी किंवा त्याच्या श्रीमंतीवरून नाही. आणि हो, मी आत्ताच्या आत्ता तुम्हाला एक निक्षून सांगतोय, जर नयन या घरी राहणार असेल तर मी या घरी राहायला तयार आहे, नाहीतर आम्ही दोघेही जण आमचा संसार दुसरीकडे थाटामाटात थाटू शकतो.
मोठी वाली स्त्रीला नवीन एक माणसाची आवश्यकता असते. ती कोणा माणसाची एकटी राहत नाही. नवीन तिला एक शरीर पाहिजे असते. मी म्हणतोय तू इथून निघून जा, जा इथून, नाही राहायचं इथे घरी.
पप्पा, आज आज मला आणि नयनला तुम्ही घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करता? पप्पा, लहानपणापासून ते आतापर्यंत तुमचा कितीतरी विरोध पत्करून मी संगीताची तपश्चर्या केली, संगीताची साधना केली. अनेक गैरमार्गाने तुम्ही आजपर्यंत पैसा कमवत आलात, पण त्या पैशाला मात्र मी कधी गालबोट लागू दिली नाही. तुमची बदनामी होईल म्हणून मी कुठेच तुमचा कधी विषय काढला नाही पप्पा. आणि आज आज तुम्ही आपल्या मुलाला घराबाहेर काढल्या जात. वा पप्पा वा, बाप असावा तर तुमच्यासारखा. लहानपणापासून तुम्ही मला बोट धरून चालायला शिकवलं पप्पा, पण पण त्याच बोटाच्या आधारावर मात्र तुम्ही माझा इतका मोठा घात करा असं कधी स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. ठीक आहे पप्पा, आई विना वाढलेलं पोर म्हणून मी आजपर्यंत स्वतःला समजावत आलो की माझी आई, माझा बाप फक्त आणि फक्त माझे पप्पा साहेब आहेत. पण नाही पप्पा, पण नाही, मी चुकलो होतो. माझी कल्पना ही सपशेल चुकीची आणि खोटी होती. ठीक आहे पप्पा, जर तुम्ही मला या घरात ठेवायला तयार नसाल तर आता या क्षणी मी माझा नव्याने संसार थाटायला तयार आहे. नाही.